या पद्धतीनं देशाची सेवा करण्याच्यासाठी डॉक्टर मनमोहन सिंगांनी योगदान दिलं. आज ते आपल्यामध्ये नाही आहेत आणि त्यामुळे ही अस्वस्थता आहे. मनमोहन सिंग खरं म्हणजे तर त्यांचा फील्ड हा राजकारणी नव्हता. ते एका दृष्टीनं उत्तम अर्थशास्त्रज्ञ होते, विचारवंत होते आणि सतत उद्याचं देशाचं भवितव्य हे घडवण्याच्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे याचा विचार करण्याची भूमिका घेत होते. माझा त्यांचा जो परिचय होता तो मुंबईचा होता. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो आणि त्या काळामध्ये रिझर्व्ह बँकेचे ते गव्हर्नर म्हणून मुंबईमध्ये काम करत होते आणि त्यामुळे साहजिकच कधी ना कधी यांना त्या निमित्तानं सुसंवाद व्हायचा आणि एक प्रकारचं त्यांच्याबद्दलचं आकर्षण माझ्या मनामध्ये निर्माण झालं. नंतरच्या काळामध्ये चंद्रशेखर देशाचे प्रधानमंत्री झाले आणि चंद्रशेखरांना आर्थिक सल्लागार म्हणून जे काही त्यांचे सहकारी होते त्याच्यामध्ये मनमोहन सिंगांचा सहभाग होता. आणि त्यानंतरच्या काळामध्ये नरसिंहरावांचं मंत्रिमंडळ झालं, त्या मंत्रिमंडळामध्ये ते अर्थ खात्याचे मंत्री होते आणि माझ्याकडे संरक्षण खातं होतं. आणि विशेषतः प्राईम मिनिस्टरच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाच्या एक दोन कमिट्या असायच्या, Committee for Political Affairs, Committee for Foreign Affairs, याच्यामध्ये तेही होते, मी होतो. आणि त्याच्यामध्ये या सगळ्या प्रश्नावर त्यांची स्वच्छ निर्भीड मतं ऐकायची संधी आम्हाला लोकांना मिळत असते.
ते मितभाषणी होते, पण आपल्या भूमिकेची अतिशय पक्के होते. नंतर देशाचा प्रधानमंत्री पदाची जबाबदारी त्यांच्याकडे आल्याच्या नंतर त्या दहा वर्षामध्ये देशाला, देशाच्या विशेषतः अर्थव्यवस्थेला एक दिशा द्यायचं काम त्यांनी केलं. इतका संकटाचा तो काळ होता की देशाची आर्थिक अवस्था ही अतिशय अस्वस्थ होती. ती सावरायची ही प्रक्रिया नरसिंहरावांच्या काळामध्ये त्यांनी सुरू केली आणि स्वतः प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर त्याला अधिक भरीव अशा प्रकारचे निर्णय घेऊन त्यांनी त्या संकटातून देशाला बाहेर काढलं. त्यांच्या या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक निर्णय असे होते, उदाहरणार्थ राईट ऑफ इन्फॉर्मेशन, या देशाच्या नागरिकाचा शासकीय निर्णयाच्या संबंधीचा माहिती घ्यायचा अधिकार हा आहे, किंवा रोजगार हमीसारखा निर्णय असेल, असे नऊ दहा महत्त्वाचे निर्णय त्यांच्या काळामध्ये त्यांनी घेतले आणि सबंध देशाला एका वेगळ्या दिशेला न्यायचा प्रयत्न केला. आंतरराष्ट्रीय पातळीसुद्धा त्यांची प्रतिष्ठा मोठी होती आणि अशा एका कर्तृत्वान, स्वच्छ, चारित्र्य संपन्न भारत मातेच्या सुपुत्राला आज देश मुकलेला आहे. मी माझ्या वतीनं, त्यांचा जुना सहकारी या नात्यानं, माझ्या पक्षाच्या वतीनं त्यांच्या कुटुंबियांना हा दुःखाचा धक्का सहन करण्याची शक्ती परमेश्वर देव अशा प्रकारची अपेक्षा करतो आणि श्रद्धांजली.